सरकारनं मराठी भाषा अनिवार्य केल्याचा आनंद झाल्याबद्दल ठाकरे बंधूंनी नक्की विजयी मेळावा घ्यावा, त्याबद्दल आम्हाला आनंदच आहे, मात्र आपल्या दुटप्पी भूमिकेचाही त्यांनी विचार करावा, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. ते आज पुण्यात वार्ताहरांशी बोलत होते. ठाकरे सरकारनं समिती स्थापन केली होती. पहिलीपासून 12वीपर्यंत हिंदी सक्तीची करा हा निर्णयही त्यांनीच घेतला आणि आता तेच विजयी मेळावाही घेत आहेत. ही दुटप्पी भूमिका असल्याचा आरोप त्यांनी केला. आमची भूमिका स्पष्ट आहे. मराठी माणसांच्या हिताचं जे असेल तेच आम्ही करू, कुणाच्याही दबावापुढे झुकणार नाही, असंही मुख्यमंत्री म्हणाले.
मला असं वाटतं मराठी माणसाला हे लक्षात येतं कोण दुटप्पी आहे. हे दुटप्पी धोरण आहे. आमचा विषय पक्का आहे. आम्ही समिती केली आहे. जे मराठी मुलांच्या हिताचं असेल तो निर्णय आमची समिती देईल आणि तो निर्णय आम्ही मान्य करू. कोणाचाही दबाव आम्ही मान्य करणार नाही. या ठिकाणी मराठी मुलांच्या हिताचं जे असेल तेच महाराष्ट्रामध्ये होईल आणि तोच निर्णय, विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय आम्ही घेऊ.
मराठीचा अभिमान सर्वांनाच आहे. मराठी आली पाहिजे हा आग्रहही चुकीचा नाही, मात्र म्हणून भाषेच्या मुद्द्यावरती कुणालाही मारहाण करणं खपवून घेतलं जाणार नाही आणि अशी मारहाण झाल्यास कारवाई सुद्धा केली जाईल, असं मुख्यमंत्र्यांनी मीरा रोडमधल्या घटनेच्या संदर्भात स्पष्ट केलं.
भाषेवर मारहाण करणं हे अतिशय चुकीचं आहे. आम्ही मराठी आहोत, आम्हाला मराठीचा अभिमान आहे आणि महाराष्ट्रात मराठी बोलली गेली पाहिजे हा आग्रह चुकीचा नाही. पण एखाद्या व्यावसायिकाला मराठी येत नाही म्हणून मारहाण करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. उद्या आपले अनेक मराठी भाषिक लोक वेगवेगळ्या राज्यामध्ये व्यवसाय करतात, त्यातल्या अनेकांना तिथली भाषा येत नाही, म्हणून त्यांच्याशी पण अशीच वागणूक होईल का? भारतामध्ये अशा प्रकारची वागणूक आणि गुंडशाही ही योग्य नाही आहे आणि म्हणून अशा प्रकारची गुंडशाही जर केली तर त्याच्यावर योग्य कारवाई ही केलीच जाईल.
इंग्रजीला जवळ करत हिंदीचा द्वेष करण्याची ही कोणती मानसिकता आहे, असा सवालही त्यांनी विरोधकांना केला. व्यापाऱ्यांना मराठी भाषा येत नसेल तर त्यांना मारहाण करणार का? मराठी माणसं देशाच्या विविध भागामध्ये व्यापार करतात, त्यांना तिथल्या लोकांनी भाषेची सक्ती करत मारहाण केली तर चालणार आहे का, असं विचारत भाषेचा आग्रह ठीक आहे, मात्र दुराग्रह ठेवू नये, असा सल्लाही त्यांनी दिला. खरंच मराठीचा अभिमान असेल, प्रेम असेल तर मराठीची सेवा करा, मराठी शिका, शिकवा आणि आपल्या मुलांना मराठी शाळेमध्ये शिकवा. महानगरपालिकेच्या अशा शाळा सुरू करू नका जिथं मराठी तिसरी भाषा आहे, असा सल्लाही त्यांनी विरोधकांना दिला.
खरा अभिमान असेल ना तर मराठीची सेवा करा, खरा अभिमान असेल मराठी शिकवा, खरा अभिमान असेल क्लासेस चालू करा, खरा अभिमान असेल तर लोकांना मराठी बोलायला प्रवृत्त करा आणि खरा अभिमान असेल आपल्या मुलांनाही मराठी शिकवा ना, मराठी शाळेत टाका ना. अशा शाळेत का टाकता जिथे मराठी ही तिसरी भाषा आहे? आणि महानगरपालिकेच्या अशा शाळा का सुरू करता की ज्या शाळेमध्ये स्पष्टपणे लिहिलंय मराठी तिसरी भाषा असेल? हे इकडे चालतंय आणि त्या व्यापाऱ्यांना मारताय, हे योग्य नाहीये.
समाजाच्या कार्यक्रमात गेल्यानंतर जर गुजरातीमध्ये वक्तव्य केलं तर मराठीवरचं प्रेम कमी होतं, इतका संकुचित विचार करू नये. मराठी माणूस वैश्विक आहे, त्याने स्वतःला अशा भाषावादामध्ये अडकवू नये, असं उत्तर त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात विचारलेल्या प्रश्नावरती दिलं. चिकोडीमध्ये एका कार्यक्रमात बोलताना शरद पवार यांनीही जय महाराष्ट्र जय कर्नाटक असा नारा दिला होता, याचं स्मरण करून देत भारतीयत्वाची भावना ठेवत कोणत्याही राज्याविषयी द्वेष ठेवू नये असं मुख्यमंत्री म्हणाले. शक्तीपीठ महामार्ग आम्ही करणार आहोत आणि त्यासाठी सर्व संबंधितांशी चर्चा करून त्यांना विश्वासात घेऊन आम्ही हा मार्ग पुढे नेऊ, असं त्यांनी याविषयीच्या एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. गैरसमजामधून अनेकदा प्रकल्पांना विरोध होतो, त्याचं राजकारण केलं जातं, मात्र विकास कामं करताना चर्चेतून मार्ग निघू शकतो असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
शक्तीपीठ महामार्ग आम्ही करणार आहोत. या संदर्भात जे अडचणीचे मुद्दे आहेत त्या चर्चेतनं मार्ग काढणार आहोत. आणि आत्ता मी आपल्याला सांगतो की जे काही मला संकेत मिळत आहेत त्यात सांगलीपर्यंत तर जवळपास 60 ते 70% जागा बिना कुठल्या आंदोलनाची आम्हाला मिळेल. 20-30% जागेकरता आम्हाला थोडी चर्चा करावी लागेल आणि ज्या काही शंका आहेत शेतकऱ्यांच्या त्या आम्हाला दूर कराव्या लागतील, त्या आम्ही दूर करू. हा मार्ग मराठवाडा आणि राज्यातले सगळे दुष्काळी जिल्हे यांच्याकरता वरदान ठरणार आहे.